मी मयूर, तुमचा मित्र, एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे आज. आमच्या आज घरी स्पेशल होणार आहे खाण्यासाठी, ते म्हणजे चिकन बिर्याणी, चिकन दम बिर्याणी. ही तयारी चालू आहे. हे बघा, चिकन कापून सगळं काय त्याला मसाला, माल मसाला लावून ठेवला आहे. आमची आई त्याची तयारी करत आहे. तरी कांदा कापत आहे. हे बघा, त्यासाठी भाजण्यासाठी कांदा कापत आहे. आज स्पेशल आहे आमच्याकडं आज जेवणासाठी. या सगळ्यांनी जेवायला. हे बघा, हे बघा, आमची आई कापत आहे आता कांदा. बघता बघता आमच्याकडे दोन पाहुणे पण आलेत. मग हा पाहुणे पण दाखवतो. ते बघा, हे बघा, दोन पाहुणे आले आमच्याकडे. काय बोलणार?
हलवते हाताने.
माझा हात चांगला नाही.
चमच्याने चांगला.
मिश्रण मी मिक्स करत आहे चिकनचं. हे बघा, त्यात दही आहे, मिरची आहे, भरपूर काय आहे, चिकन पण आहे, कढीपत्ता आहे, पुदिना आहे, मसाला आहे, हळद आहे, खूप काय माझ्या मिश्रण टाकलेलं आहे ह्याच्यात मिक्स करण्यासाठी. ते मिक्सर करून मिक्स करून घेऊया. मिश्रण मिक्स झाल्यानंतर आपण आपली तयारी करूया. हे बघा.
मेहंदी कैसी लगाई हो ऐसी.
हे बघा. वास चांगला सुटलेला आहे बिर्याणीचा. बिर्याणी मसाला टाकला आहे त्यात. याच प्रकारे आपण तयारी करत आहोत दम बिर्याणीची.
आणि एक सगळं एकजीव करून घेतलं आहे. सगळ्यांना आता लावून दे, माझा मसाला पूर्ण लावून टाकलेला आहे. आता बघूया, आता हे जाऊन ठेवतो माझ्या आईकडं. आईला पुढचा कार्यक्रम चालू करणार आहे. बघूया आता आपण काय करते आई. आता आईला कांदा भाजत आहे. कांदा भाजत आहे आई. वास चांगला सुटलेला आहे तसा असंही. हे बघा, कांदा भाजून झाला की पुढचा कार्यक्रम चालू करणार. हे बघा, तयारी चालू आहे बिर्याणीची आता. सगळं मिश्रण झालेलं आहे, चिकन बिकन सगळं काय मिक्स केलेलं आहे. आता हा राईस बघा, आता राईस आहे, बिर्याणी राईस आहे, बासमती राईस आहे. टाकणार टोपामध्ये. झालेली आहे एक प्रकारे इथं आपली तयार. आज बिर्याणी केली आहे स्पेशल आज घरी आमच्याकडेच. पकड अशी, फोन पकड असा,
काय?
फोन पकड असा,
हम्म.
कळत नाही ना. बघा, वड अशी.
ठेव रे तव्यावर, ठेव तव्यावर. गॅस फास्ट कर. धरी धर मला असं उचलायला हात नका.
बघा, आपण बिर्याणी तयार करतोय.
हो, काय झालं ये बाई, मला इथं सकाळपासून उठायलाच नाही.
झाकून ठेवले आता. बघा, बिर्याणी झालेली आहे तयार.
कलर पण आला नाही, लाल मिरची टाकायला पाहिजे.
तिचा स्वाद आम्ही घेत आहोत थोड्या वेळात. बघा, आमच्या आई ताटात घेतलेली आहे. आमची आई खात आहे. इथे एक आमच्याकडे बाई येते, ती पण खात आहे. बघा, पागलासारखी हसत पण आहे. तिला खायला दिली आम्ही टेस्ट करायला. बघा हसते. तिला चांगलं बोललं का ती पागल बाई आहे, ते हसतच असते. तिला काय बोलावं काय नाही काहीच कळत नाही.
बघू.
आता काय बघू,
बघू.
काय बोलत आहेत काय माहिती. बघा, स्वाद घेतलेला आहे. आमचा पोका बघा, आपण बघत आहे. अरे बघ बघ, आणि बघितलं हे असं आहे.
माझ्या फोटो दाखव ना.
आणि हिच्याकडे बघा, आपण तर विराम घेऊया, नंतर भेटूया परत.